नमस्कार मित्रांनो, आता रात्रीचे साडे अकरा झालेले आहेत आणि आता आपण घरी जाणार आहोत. आणि आपला धंदा आज अ, अपेक्षेप्रमाणे अ, चांगला झालेला आहे आणि अशीच अपेक्षाप्रमाणे आपला दररोज अ, नियमित अ, धंदा असतो आणि आपण शेअरिंग धंद्यामध्येच आपलं घराचा, परिवाराचा उदरनिर्वाह करण्याचं काम करत असतो आणि ह्याच व्यवसायातून आपल्या अ, घराचं जी देखभाल आहे ते करण्याचं काम मी करत आहे आणि हा आनंद मला फार अ, चांगल्या पद्धतीने मिळत आहे. आणि या रिक्षा लाईनमध्ये जी मेहनत आहे ती मेहनत मी करून माझ्या परिवाराचा उदरनिर्वाह करत आहे आणि खूप आनंद आहे ह्या व्यवसायातून की मला दररोज ह्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने मला अ, माझी कमाई होईल अशी मी अ, ह्या बिझनेसमधून, माझ्या ह्या व्यवसायामधून मी कमवत आहे. आणि माझा आजचा धंदा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, मी मोजूनच दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आता हा मोबाईल या ठिकाणी अ, थोडासा व्यवस्थित ठेवतो, मी व्यवस्थित ठेवतो आणि माझा धंदा आजचा किती झाला आहे तो तुम्हाला सांगतो. आणि हा आपला दररोजचं रुटीन आहे आणि आपण अशा पद्धतीने आपण धंदा करत असतो. हा व्यवसाय फार अ, चांगला आहे. जर ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही अ, व्यवस्थित आणि नियमित जर धंदा करण्याचा प्रयत्न केला तर तुमच्यासाठी लाभदायक आहे असं मला वाटतं. आणि अशा प्रकारचा जो धंदा आहे, जो व्यवसाय आहे, तो करताना लाज न बाळगता आपल्या व्यवसायावरती अभिमान आपण अ, ठेवला पाहिजे, अभिमान बाळगला पाहिजे असं माझ्या माझ्या माझं मत आहे, ठाम मत आहे. आपला व्यवसायामध्ये आपण किती कमवतो हे प्रत्येकांना आपण दाखवून दिलं पाहिजे की आपला व्यवसाय किती सुंदर आणि अ, व्यवस्थित आपल्या परिवाराला व्यवस्थित सांभाळ सांभाळून घेणारा आहे. आणि या क्षेत्रामध्ये येत असताना कसं होतं की या क्षेत्रामध्ये येत असताना आपण व्यवस्थितपणे जर मेहनत केली तर शंभर टक्के आपण कुठेतरी सक्सेस होण्याच्या मार्गावरती अ, आपण इथून पुढची वाटचाल चालू करत असतो. आणि तुम्ही कमवा, तुम्ही व्यवस्थित कमवा, व्यवस्थित तुम्ही राहा, व्यवस्थित बोला, व्यवस्थित वागा, जेणेकरून तुमचा चांगला धंदा होईल. आता माझा धंदा जो आहे मी आता तुम्हाला थेट माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. हा पाचशे रुपये आहे.
हा सहाशे आहे, हा सातशे आहे, आठशे आहे, पन्नास साडेआठशे आहे, हा नऊशे, साडेनऊशे, नऊशे साठ रुपये. आजचा धंदा नऊशे साठ रुपये माझा झालेला आहे. आणि ह्या धन ह्या क्षेत्रातून म्हणजे ह्या व्यवसायातून माझा घराचा, परिवाराचा उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीने होत आहे. आणि मी कसलीच ह्या धंदा करताना मला लाजवल अशी कोणतीच गोष्ट मला वाटत नाही. आणि हा धंदा, हा हे जे क्षेत्र आहे ते दररोज मेहनत करणाऱ्या लोकांसाठी आहे. आणि अशाच पद्धतीने प्रत्येकाने मेहनत करा. दुसरी गोष्ट अशी की ह्या क्षेत्रामध्ये येत असताना आपण बचत करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करा. तिसरी गोष्ट अशी की आपल्या फॅमिलीला सुरक्षित ठेवण्याचं नक्की काम करा. म्हणजे मेडिक्लेम काढून ठेवा. फोनपेवरती छोट्या छोट्या अमाऊंटमध्ये महिन्याच्या ह्याच्यामध्ये मेडिक्लेम आहेत. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही दररोज सेविंग बाजूला ठेवा, गाडी खर्च बाजूला ठेवा, काही बचत असेल तुमची ठेवायची असेल ती ठेवा. आणि व्यवस्थित जर तुम्ही धंदा केला तर शंभर टक्के तुम्हाला हा व्यवसाय लाभदायक आहे. आणि शंभर टक्के ह्या व्यवसायामध्ये चांगल्या पद्धतीने आपण राहू शकतो. आणि उदरनिर्वाहाचं एक साधन म्हणून तुम्ही ह्या क्षेत्राकडे शंभर टक्के पाहू शकता. तर हा व्हिडिओ काढण्याचं एवढंच काम होतं की काही नवीन ऑटोरिक्षावाले येत आहेत, त्यांना काय होतं की धंदा करण्यासाठी भरपूर असा त्रास होत असतो. तर त्रास न घेता आपण फक्त व्यवस्थितपणे धंदा केला पाहिजे. ज्या ठिकाणी आपलं शेअरिंग भाडं ज्या पद्धतीचं आहे त्या पद्धतीने मारलं पाहिजे. आणि जे जशा पद्धतीने म्हणजे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने जर धंदा करत असतील त्या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित आणि काटेकोरपणाने व्यवस्थित धंदा केला पाहिजे आणि लक्ष धंद्यावरती दिलं पाहिजे. कारण की ह्या क्षेत्रामध्ये जर येत असताना की भरपूर असे वाईट लोक मिळत असतात, भेटत असतात, पण ह्या वाईट लोकांना दूर ठेवून आपला धंदा आपण व्यवस्थितपणे सुरळीतपणे केला पाहिजे, एवढंच माझं मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.